माफी मागा, माफी मागा, अमित शहा माफी मागा, माफी मागा, माफी मागा, अमित शहा माफी मागा. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
झालं का रोल?
सध्या संसदेमध्ये अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी टिंगलटवाळी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून अवमान केलेला आहे. तरी यांना सत्तेचा माज आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेलो असतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी, काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी देवच आहेत. तरी जातीवादी भाजप सरकार व यांचे नेते अमित शहा असतील, मोदी असतील, यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी आंदोलन करू, रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा माज जिरू आम्ही. आणि सध्याच परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे की पोलीस प्रशासनानं आपलं सूर्यवंशीला सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हणून असं खोटी अफवा केली त्यांनी. पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचं जे कार्यकर्ता असते त्याच्यामध्ये त्याचा पोलिसाच्या मारहाण मृत्यू झाला. तिथल्याही पोलीस प्रशासन कोण असेल व शासन असेल, ही भाजप सरकार यांना पाठीशी घालत आहे. यांच्यावरही गुन्हे दाखल होऊन सोमनाथ सूर्यवंशी यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना काय शासनाचे अनुदान मिळावं. आणि दुसरं बीडमध्ये बी चालू आहे जे प्रकरण, त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा एवढे आम्ही बोलतो, थांबतो.
अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केला, त्यांचा अवमान केला. त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहाच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन आम्ही या धाराशिव शहरामध्ये केलेलं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथमतः आम्ही सर्वांनी अभिवादन केलं. आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाहीत, फॅशन आहेत म्हणत नाही, पण आम्ही त्यांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नसून ते आमच्यासाठी पॅशन आहेत. ज्यांनी आज अमित शहा ज्या पदावर आहेत ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं. आज आपण बघतो की भारतीय जनता पार्टीचे जे नेते मंडळी आहेत ते प्रत्येक महापुरुषाचा अवमान करत आहेत. मी या ठिकाणी आमची मागणी आहे की अमित शहा यांनी माफी मागावी आणि आपला गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. तसेच राज्यामध्ये आपण बघतो कायदा व सुव्यवस्थेची पूर्ण बोजवारा झालेला आहे. सरकार स्थापन होऊन आज महिना होत आहे, परंतु अजून यांच्या यांच्यात इतके भांडणं आहेत अंतर्गत, अजून खाते वाटप झालेलं नाही. आपण बघतो की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा द्यावी. तसेच परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला न्याय द्यावा, हे देखील आम्ही आज महाविकास आघाडीच्या या ठिकाणी मागणी केलेली आहे.